सभापती महोदया, माननीय राज्यपालांचं अभिभाषण पूर्णपणे वाचलं. खरं म्हणजे राज्यपालांचं अभिभाषण हे भावी कालखंडामध्ये या राज्याची दिशा दाखवणारं अभिभाषण असावं अशी अपेक्षा आहे. परंतु पूर्ण अभिभाषणामध्ये पुढच्या कालखंडामध्ये सरकार काय करणार आहे याच्याऐवजी तीन महिन्यामध्ये आम्ही काय केलं याच्यावरच मर्यादित हे अभिभाषण राहिलेलं आहे. खरं म्हणजे राज्यपालांचं अभिभाषण हे सर्वंकष असलं पाहिजे. राज्यामधल्या सर्व बाबींच्या संदर्भामध्ये छोटा तरी उल्लेख या राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये असला पाहिजे. परंतु अनेक विषय वगळून हे राज्यपालांचं अभिभाषण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अध्यक्ष महोदय, राज्यभरामधलं जर चित्र पाहिलं तर आता शहरीकरणाकडे आपण अधिक वाढतोय. ग्रामीण भाग ओसाड होत चाललेला आहे. शेती मोठ्या प्रमाणावर आज अलीकडच्या कालखंडामध्ये नुकसान येत आहे असं आजचं चित्र आहे. आणि मग अध्यक्ष महोदय, राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये सुरुवातीला जे सुरुवात केली या ठिकाणी तर स्मारकांच्या संदर्भामध्ये किंवा आम्ही या छत्रपती शिवराय असतील, अहिल्यादेवी होळकर असतील यांच्या संदर्भामध्ये आम्ही त्यांचा उचित अशा स्वरूपाचा गौरव करू या संदर्भात म्हटलेलं आहे. पण अध्यक्ष महोदय, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सातत्यानं मागणी करत आहोत की महारा मुंबईमधल्या अरबी समुद्रामधलं छत्रपती शिवरायाचं स्मारक केव्हा पूर्ण होणार आहे. वर्षानुवर्षे या ठिकाणी छत्रपती शिवरायाच्या स्मारकाचा उल्लेख केला. वर्षानुवर्षापासून आपण छत्रपती शिवरायाचं नाव घेत राजकारण केलं. अलीकडच्या कालखंडामध्ये, निवडणुकींच्याही कालखंडामध्ये प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये छत्रपती शिवरायांच्या शिवसृष्टी निर्माण करू अशा स्वरूपाचं सांगितलं. पण जे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते ज्याचं भूमिपूजन झालं त्या छत्रपती शिवरायांच्या अरबी समुद्रामधल्या स्मारकाचं काय झालं किंवा काय करणार आहेत हे तरी आम्हाला या सभागृहामध्ये समजलं पाहिजे. गेले पंधरा वर्षापासून हा प्रकल्प अशा स्वरूपाचा पेंडिंग आहे. मग पूर्ण तरी करावा किंवा रद्द तरी करावा, काय जे असेल धोरण सरकारचं ते या ठिकाणी आम्हाला समजलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज शेतकरी अडचणीमध्ये आहे, परंतु या ठिकाणी शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये हा त्रोटक बाबींचा उल्लेख याच्यामध्ये केलेला आहे. आज शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये कापूस उत्पादक अडचणीत आहे, कापसाला भाव नाही. मागच्या दहा वर्षापूर्वी जो कापसाला भाव होता तोच आज भाव आहे. साडेसात हजार सात हजाराच्या वर कापूस हा बाजारामध्ये विकला जात नाही. इतर किमती कापसाला उत्पादनाला, शेती उत्पादनासाठी लागणाऱ्या साऱ्या किमती, उत्पादनाच्यासाठी लागणाऱ्या साऱ्या वस्तूंच्या किमती वाढल्या.
परंतु शेतीमालाचे भाव बाकी मर्यादित राहिले, वाढले नाही. मग अध्यक्ष महोदय, अशा ठिकाणी शेतकऱ्यांना कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, चण्याला भाव नाही, अशा स्थितीमध्ये सरकारने या ठिकाणी कापूस उत्पादकांना अनुदान दिलं पाहिजे पर क्विंटल किंवा पर हेक्टरी. या संदर्भातली शेतकऱ्यांची मागणी आहे, त्याच्याबद्दलचा उल्लेख राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये नाही. अध्यक्ष महोदय, कापसाच्या संदर्भामध्ये असेल, सोयाबीन आम्ही एवढं खरेदी केलं असं सरकार म्हणताय, पण सोयाबीन खरेदी केंद्र आज बंद आहे, तूर खरेदी केंद्र सुरू नाही आहे, ज्वारी खरेदी केंद्र सुरू नाही आहे. मग सोयाबीन खरेदी केंद्राने हरभरा खरेदी केंद्र बंद केलेले आहे. केंद्र सरकार त्या संदर्भामध्ये भाव निर्धारित करतं की आम्ही या मॅक्सिमम या भावाने घेणार आहोत, पण खाली पाहिलं तर राज्य सरकारकडे त्या ठिकाणी त्या खरेदी होत नाही किंवा त्याचे खरेदी केंद्र अद्याप उघडले गेले नाही. आणि मग शेतकऱ्याला अडचणीच्या कालखंडामध्ये मदत व्हावी म्हणून सरकारने पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे. राज्यपाल याबाबत उदासीन दिसत आहे. अध्यक्ष महोदय, यामधून जर पाहिलं तर व्यापाऱ्यांचंच भलं होऊन राहिलेलं आहे. व्यापारी कमी भावना शेतमालाचं घेत आहेत, म्हणून शेतकऱ्यांच्या उत्थानासाठी ज्या काही योजना पाहिजे होत्या त्याच्या संदर्भामधला उल्लेख या ठिकाणी नाही. आपण म्हटलं याच्यामध्ये की सौरशक्तीवर चालणाऱ्या किंवा सौर ऊर्जेवर चालणाऱ्या पंपांच्या संदर्भामध्ये सतेज पाटील साहेब किंवा अन्य आणखी याच्या संदर्भामध्ये बोलले, पण मला सरकारला सांगायचं की हे कुठलं धोरण आहे? सोलरवर घ्यायचं असेल कंपल्सरी करत असताना तुम्हाला ॲग्रिकल्चर कनेक्शन मिळणारच नाही अशा स्वरूपाचे सरकारने आदेश काढले आहे. म्हणजे आता नवीन ॲग्रिकल्चर कनेक्शन तुम्हाला विहिरीवर घेता येणार नाही, बोरवर घेता येणार नाही, पाटबंधारे खात्याच्या एखाद्या धरणामध्ये तुम्हाला घेता येणार नाही. घ्यायचं असेल तर सोलरवर घ्या आणि घ्यायचं असेल तर साडेसात हॉर्स पॉवरपर्यंतच मिळेल. साडेसात हॉर्स पॉवर किंवा दहा हॉर्स पॉवर जरी केलं त्याच्यामध्ये तरी सोलरवरून जे काही मोटार आम्ही बसवणार आहोत त्याला कमी दाबाचं पाणी टाकायला मिळतं आणि मग पाईपलाईनमधून किंवा स्प्रिंकलरद्वारे पाणी आम्हाला द्यायचं असेल तर आम्हाला देता येत नाही. आणि मग आणखी सोलरद्वारे जर पंप चालवायचा असेल तर दोनशे अडीचशे फुटाच्या वर तो चालत नाही. आपल्याकडे आज बोरला पाणी लागतं ते हजार हजार अकरा अकराशे फुटापर्यंत पाणी लागतं. आणि मग अशा ठिकाणी ज्या ठिकाणी पाणी आम्हाला उपसा करायसाठी सोलर सोलर पंप हा पुरेसा होत नाही त्या ठिकाणी तरी ॲग्रिकल्चर कनेक्शन देण्याची आवश्यकता आहे. ॲग्रिकल्चर देणारच नाही कनेक्शन ही मुळामध्ये आडमोठी भूमिका आहे. शेतातल्या शेतात सुद्धा तुम्हाला आता कनेक्शन ट्रान्सफर करता येणार नाही, नवीन कनेक्शन तुम्हाला घेता येणार नाही, पीडी कनेक्शन जे पूर्वी होते ते पुनरुज्जीवित करता येणार नाही तुम्हाला आता. मग अशा स्वरूपाचं जर असेल तर उद्याच्या कालखंडामध्ये बागायती कसे होईल, उद्याच्या कालखंडामध्ये शेती सिंचनासाठी उपयोग कसं होईल? साडेसात हॉर्स पॉवरपर्यंत तुम्ही या ठिकाणी विजेचं बिल माफ केलं, ठीक आहे, साडेसात पर्यंत, बरं साडेसात हॉर्स पॉवर आता कुणाच्या मोटारी आहेत? कमीत कमी माझी मागणी राहणार आहे की ज्यावेळेस सोलर पंपाच्या वेळेस तुम्ही कनेक्शन देत नाही तर या ठिकाणी पंधरा हॉर्स पॉवरपर्यंत तरी विजेच्या कनेक्शन जे इलेक्ट्रिक पंप आहे त्याचं वीज बिल माफ केलं पाहिजे सरकारने. कारण आता लांबून पाचशे मीटर, पाच पाच किलोमीटर, दोन किलोमीटरवरून पाणी आणत असताना त्या ठिकाणी साडेसात हॉर्सपॉवरवरून पाणी आम्ही आणूच शकत नाही. किंवा हजार फुटावरून पाणी काढायचं असेल तर साडेसात हॉर्सपॉवरचे मोटार ते पाणी उपसू शकत नाही. अशा ठिकाणी एकतर या कृषी पंपासाठी लागणारे कनेक्शन जे आहेत ॲग्रिकल्चर कनेक्शन ते परत पूर्ववत सुरू करावे. ज्याला गरज आहे तो कृषी पंपाचं कनेक्शन घेईल, ज्याला गरज आहे गरज नाही कृषी पंपाच्या नवीन ॲग्रिकल्चर कनेक्शनचे तो सोलार पंपाचं घेईल. पण असं जबरदस्ती करणं, असं कंपल्सरी करणं मला वाटतं की शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून योग्य नाही आहे. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा आपण केली, पण या अधिवेशनामध्ये ते कर्जमाफीच्या संदर्भात काही पावलं उचलत आहे असं मला वाटत नाही. आशा करूया की येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची घोषणा होईल. पण कर्जमाफीची घोषणा करत असताना दुसऱ्या बाजूला एक लक्षात घेतलं पाहिजे, एक तर कर्जमाफी करा, त्याचं धोरण निश्चित करा. पण कर्जमाफी करणारा असं समजल्याबरोबर कोणी शेतकरी कर्ज भरायला तयार नाही आहे आणि मग कर्ज भरायला तयार नाही, त्यामुळे सहकारी बँका ज्या आहेत त्या अडचणीमध्ये यायला लागल्या. एन पी वाढत चालला, एन पी वाढत चालला, एका बाजूला एन पी वाढतोय, दुसऱ्या बाजूला कर्जमाफी होत नाही. एक आशा लावून ठेवली कर्जमाफीच्या संदर्भामध्ये, तर ते धोरण निश्चित करून या अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरी कर्जमाफी झाली पाहिजे असे सरकारला मी या निमित्तानं मागणी करणार आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या कालखंडामध्ये कर्जमाफीची घोषणा केली किंवा मागच्या कालखंडामध्ये ज्या शेतकऱ्यांसाठी घोषणा केल्या त्याचीच पूर्तता अद्याप झाली नाही. जो नियमित कर्ज भरणारा आहे त्याला पन्नास हजार रुपयापर्यंत अनुदान देऊ अशी घोषणा आपण केली. काही शेतकऱ्यांना ते मिळालं, पण अजून साठ सत्तर शेतकऱ्या टक्के शेतकऱ्यांना ते अनुदान मिळालेलंच नाही. मग घोषणा करतात निव्वळ आणि घोषणेची अंमलबजावणी होत नाही. किती घोषणा आजपर्यंत सरकारने केल्या, किती घोषणांची अंमलबजावणी सरकारकडनं झाली. मग या घोषणांची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भामध्ये राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये त्या ठिकाणी उल्लेख असायला हवा पाहिजे, दुर्दैवाने तो उल्लेख नाही आहे. प्रधानमंत्री आवास योजनेच्या संदर्भामध्ये चित्राताईंनी असेल अनेकांनी उल्लेख केला या ठिकाणी की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत एवढ्या घरांना आम्ही आता मागच्या आठवड्यामध्ये घरकुलांना आता पन्नास हजार घरकुलांना का पाच लाख घरकुलांना काहीतरी पत्र दिले. प्रधानमंत्री आवास योजनेच्या संदर्भामध्ये घरकुलांना तुम्ही पत्र दिले असतील, आनंदाचे बाब आहे, स्वागताची बाब आहे. पण मला सांगा अध्यक्ष महोदय की प्रधानमंत्री आवास योजना असेल का बेघरांसाठी असलेल्या घरकुलांची योजना असेल, दीड लाख रुपये आपण त्यांना देतो. दीड लाखामध्ये घरकुल होत आहे का अलीकडे? एका बाजूला सगळ्या बांधकामाच्या किमती वाढत चालल्या, विटांच्या किमती वाढल्या, स्टीलच्या वाढल्या, सिमेंटच्या वाढल्या, मजुरीचे दर वाढले आणि दीड लाखामध्ये घर बांधतो आणि इकडे सांगता की आम्ही पन्नास लाख घर बांधून देणार आहात. अरे पन्नास लाख एखादं घर तरी बांधून द्यावा, दीड लाखामध्ये होतं का? म्हणून दीड लाखामध्ये कोणत्याही स्वरूपाचं छोट्यातलं छोटं सुद्धा घरकुल होत नाही. म्हणून या घरकुलासाठी कमीत कमी अडीच ते तीन लाख रुपये दिल्याशिवाय घरकुल होणार नाही, नाहीतर मग चोऱ्या होतात, मग त्यासाठी वाळू चोरून आणतात, त्यासाठी जमीन हे करायला लागतात. पन्नास हजार रुपये तुम्ही इलेक्ट्रिसिटीसाठी वगैरे देणार असं सांगतात, पण त्याऐवजी द्याच तुम्ही, परंतु एक लाख रुपये कमीत कमी याच्यामध्ये वाढ करण्याची आवश्यकता आहे, तरच घरकुलं पूर्ण होतात, नाहीतर अर्धवट घरकुलं राहतात आणि पूर्ण होत नाही आणि मग त्यासाठी नव्यानं कर्ज काढावं लागतं. अशा स्वरूपात या प्रधानमंत्री आवास योजनांमध्ये जे घरकुल आहे ते केंद्र सरकारने जरी दीड लाख द्यायचे ठरवले तरी तुम्ही एक लाख रुपये वाढवून द्या, पण अडीच लाख रुपये तीन लाख रुपये दिल्याशिवाय घरकुल बांधणं शक्य होत नाही. म्हणून यामध्ये आपण वाढ करण्याची आवश्यकता आहे. प्रधानमंत्री आपल्या वस्त्रोद्योग विभागाच्या संदर्भामध्ये माननीय मंत्री महोदय इथं बसले आहे. टेक्स्टाईल पार्कच्या अनेक घोषणा आतापर्यंत आपल्या राज्यामध्ये झाल्या. अमरावतीला एक टेक्स्टाईल पार्क केला, सुरू झाला. आमच्या जिल्ह्या आमच्या जिल्ह्यामध्ये जामनेरला टेक्स्टाईल पार्क करू असं पाच वर्षापूर्वी घोषणा झाली होती. पाच वर्षावर कुठे गेला टेक्स्टाईल पार्क? आता तुम्ही वस्त्रोद्योग मंत्री आहात, तुम्ही पण आता म्हटलं की टेक्स्टाईल पार्क आणण्याचा आम्ही प्रयत्न करू, पण आहेत का? किती राज्यभरामध्ये टेक्स्टाईल पार्क किती वाढले? आणि टेक्स्टाईल पार्क करत असताना कमीत कमी जो कापूस उत्पादक प्रांत आहे त्या प्रांताचा जरूर विचार केला पाहिजे. मग खानदेशमध्ये टेक्स्टाईल पार्क होण्याच्या संदर्भामध्ये आपण काय प्रयत्न करणार आहात, त्याच्या माध्यमातून आपल्याकडे किती योजना आपण करणार आहोत? अध्यक्ष महोदय, पशुवैद्यकीय महाविद्यालयाचा विषय मी वारंवार या सभागृहामध्ये गेले चार वर्षापासून काढतोय. राज्यभरामध्ये पशुवैद्यकीय महाविद्यालयांची संख्या वाढली पाहिजे या बाजूला मी आहे. त्याप्रमाणे मुक्ताईनगर तालुक्यामध्ये पशुवैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना करण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने मी असताना, मंत्री असताना त्या कालखंडामध्ये प्राथमिक स्वरूपाचा निर्णय घेतला. या सभागृहामध्ये तो कन्फर्म झाला. माननीय सुधीर भाऊ अर्थमंत्री असताना अर्थसंकल्प भाषणामध्ये त्यांच्या भाषणात छापलं त्यांनी की मुक्ताईनगर तालुका जिल्हा जळगाव या ठिकाणी पशुवैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना आम्ही करणार आहोत. अर्थसंकल्पात स्थापलं. त्याच्यासाठी साठ एकर जागा त्यासाठी मिळाली. साठ एकर जागेचा उतारा आज माझ्याकडे आहे. म्हणजे पशु वैद्यकीय महाविद्यालयासाठी त्या खात्यासाठी पशुसंवर्धन खात्यासाठी जमीनही प्राप्त झाली. नंतरच्या कालखंडामध्ये मंत्री बदलले. मंत्री बदलल्यानंतर त्या ठिकाणी विखे पाटील आले. विखे पाटील साहेबांनी त्या ठिकाणी ते पशुवैद्यकीय महाविद्यालय नगरला हलवलं. नंतर मंत्री बदलले. मग आल्यात आता पंकजाताई म्हणले, पंकजाताईंनी ते एक प-, परळीला हलवलं, दुसरे आले अजितदादा पवार, मग अजितदादा पवारने तिसरं एक बारामतीला केलं. तुम्ही बारामतीला करा, आणखी कोणत्या सतरामतीला करा, आम्हाला काही घेणं देणं नाही. पण या ठिकाणी जळगावला जे मंजूर झालेलं आहे त्या पशुवैद्यकीय महाविद्यालयाच्या संदर्भात घोषणा केल्या, सा-, साठ एकर जागा केली, समिती आली, शिफारस केली, विद्यापीठानं शिफारस केली, केंद्रीय पशु, अ, विभागाने त्या ठिकाणी शिफारस केली. हे सगळं करत असताना राजकीय हेतूने जर अशा स्वरूपाची पळवापळवी होत असेल तर या सभागृहाला अर्थ काय? काय तुम्हाला किंमत राहिली आहे? अर्थसंकल्पीय भाषणामध्ये जर या ठिकाणी अर्थसंकल्पीय भाषणामध्ये उल्लेख करून सुद्धा जर त्याची अंमलबजावणी होत नसेल त्या सरकारवर विश्वास कसा काय ठेवणार आहे? म्हणून नुसत्या घोषणा करायच्या, राजकीय घोषणा करायच्या, निवडणुका जिंकायच्या आणि नंतर बाकी त्याची अंमलबजावणी करायची नाही, हे मला वाटतं की या ठिकाणी योग्य होणार नाही. अध्यक्ष महोदय, शक्तिपीठ आम्ही निर-, शक्तिपीठ मार्ग निर्माण करू, समृद्धी मार्ग निर्माण करू, मुंबई आपला गोवा ते नागपूर मार्ग निर्माण करू, अनेक मार्ग निर्माण करण्याच्या संदर्भामध्ये राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये उल्लेख आहे. मला असं म्हणायचे की तुम्ही इकडून राज्य हायवे काढणार, तिकडून हायवे काढणार, कनेक्टिव्हिटी वाढली पाहिजे या बाजूला आम्ही आहोत, पण शेतकऱ्याच्या जमिनीचं काय? आता आमच्याकडे इंदोर हैदराबाद मार्ग चालू झाला, एक नॅशनल हायवे नागपूर ह्याचा हायवे मार्ग झाला, आता परत इंदोरहून औरंगाबाद मार्ग असा एक हायवे निर्माण होतोय. शेतकऱ्याच्या जमिनी जाऊन राहिल्या आहे, त्या शेतकऱ्याच्या जीवनाच्या त्या उदरनिर्वाहाच्या साधनं जात आहे, सरकार पैसा किती देत आहे? समृद्धी महामार्गासाठी किती पैसा दिला आणि इंदोर हैदराबाद महामार्गासाठी तुम्ही किती पैसा देत आहात याचा बोल हे जरा विचार करा. एका ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनीला लार ऍक्ट प्रमाणे पैसे द्यायचे आणि दुसऱ्या जमिनीला एका ठिकाणी एक कोटी एकरनं पैसा दिला आणि दुसऱ्या ठिकाणी तुम्ही चार लाख रुपये पाच लाख रुपये एकरनं पैसा देता, शेतकऱ्याला ठार मारतायत काय ठिकाणी? टिंगल चालली आहे का शेतकऱ्यांची? मला माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं विरोधी पक्ष नेता असतानाचं भाषण या सभागृहातलं आठवतं, म्हणजे खालच्या सभागृहात त्यांनी त्या कालखंडात सरकारला असं म्हटलं होतं की एकोणावीस दोन हजार तेराला जो लार ऍक्ट झाला, land acquisition and requisition act झाला, तो ऍक्टच्या नुसार शेतकऱ्यांना किमान साडेचार पट पाच पट रक्कम रेडी रेकनरच्या किंवा बाजारभाव जो अधिक आहे त्याच्या पट मिळायची. हे मिळत असताना तत्कालीन उद्धवजींचं सरकार आलं आणि उद्धवजींच्या सरकारच्या कालखंडामध्ये तो कायदा बाजूला ठेवला आणि शेतकऱ्याला आता फक्त रेडी रेकनरच्या किंवा जो अधिक मूल्य आहे त्याच्या दुप्पट पैसा मिळायला लागला. म्हणजे त्या ठिकाणी रेडी रेकनर मुळामध्ये वर्षानुवर्षे पाहिले तर काही ठिकाणी कमी आहे, काही ठिकाणी जास्त आहे. आता आमच्याकडचं रेडी रेकनर जर पाहिलं तर नगरपालिका क्षेत्रामधलं जुनं रेडी रेकनर त्या ठिकाणी म्हणतात तर त्या आठ लाख रुपये नऊ लाख रुपये करण. आज जमीन त्या ठिकाणी झाली तर चाळीस लाख एकर आहे, पन्नास लाख रुपये एकरची जमीन आहे, काही काही ठिकाणी एक कोटी रुपये एक एकरची जमीन आहे. मग शेतकऱ्यांना पैसा देत असताना असा कंजूसपणा का करता?
एका ठिकाणी तुमच्या महत्वाकांक्षी प्रकल्प राबवत असताना देवेंद्रजींनीच त्या कालखंडामध्ये सरकारवर टीका केली. उद्धवजींना त्या कालखंडात देवेंद्रजींनी प्रश्न विचारला होता हा की असं का करतात तुम्ही, शेतकऱ्याच्या उरावर बसलाय का, शेतकऱ्याच्या जीवावर बसलाय का? मग आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे, आता तुम्ही उरावर बसलाय का शेतकऱ्यांच्या? आता काय करतायत तुम्ही? आता तुम्ही कायदा बदलावा ना, जो मूळ कायदा आहे त्याच्या त्या मग शेतकऱ्यांच्या जमिनी घेत असताना त्यांच्या वडिलोपार्जित जमिनी हिसकून घ्यायच्या, त्यांच्या भावना त्यांच्याशी निगडीत असतात, अशा जमिनी घ्यायच्या आणि त्यांना नाममात्र दरामध्ये भाव द्यायचा आहे. कदापि शेतकरी आता ह्या जमिनी तुम्हाला देणार नाही, हे प्रकल्प होऊ देणार नाहीत, अशा स्वरूपाची मानसिकता सरकारच्या शेतकऱ्यांची झालेली आहे. मुक्ताईनगर तालुक्यामधल्या जमिनी शेतकऱ्यांच्या जात आहे, शेतकरी रडून राहिलाय, कलेक्टर हसतोय, टिंगल करतोय त्या शेतकऱ्यांची, हम तो नहीं दे सकते, हम तो नहीं कर सकते. एकाच शेतामध्ये एकाच ठिकाणी दोन भाव शेतकऱ्याचे देत आहेत. एकाच ठिकाणी एकच एकाच ठिकाणी एकाच हायवेसाठी ॲक्विजिशन करत असताना एका ठिकाणी म्हणतो की मी आठ लाख रुपये कर देईल आणि त्याच शेतामध्ये दुसऱ्या ठिकाणी पंधरा लाख रुपये कर देईल. म्हणजे एकाच ठिकाणी ॲक्विजिशन करत असताना एका टिंगल चाललेली आहे. आणि मग या ठिकाणी बोलायला गेलं तर अधिकारी तुमच्या अक्षरशः टिंगल करायला लागले, तशी स्थिती आहे. काय चाललंय या राज्य सरकारमध्ये? अ शेतकऱ्यांचे काय हाल चालले जरा बघा. आणि मी आपल्याला विनंती करणार या निमित्तानं की शेतकऱ्यांच्या जमिनी घेत असताना त्याला किमान एकतर शेतकऱ्याला जमिनी द्यायच्याच नसतात. आपली गरज किंवा राष्ट्राची गरज म्हणून तो पुढाकार घेतो किंवा घे जमीन, पण निदान मला योग्य मोबदला मिळाला पाहिजे. एका बाजूला समृद्धीला एक मोबदला देणार, शक्तिपीठासाठी शक्तिपीठ मार्गासाठी योग्य मोबदला देणार, त्या ठिकाणी त्यांना मोबदला वाढवून देणार, आणि हैदराबाद इन इंदोर मार्गासाठी बघीन मोबदला इतका नाममात्र, म्हणजे नगरपालिका हद्दीतल्या जमिनी चार लाख रुपये एकर देत आहे, प्लॉट नाही एखादा चार लाख रुपयामध्ये. मग या ठिकाणी हे काय चाललेलं आहे सरकारचं? या सरकारच्या धोरणाने या संदर्भात हा विचार करण्याची आवश्यकता आहे.